नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना, Aarohi Clai Worldमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण नवरीसाठी काहीतरी खास बनवणार आहे. तर हा बनवणार आहे आपण ओटीचा बटवा किंवा ओटीची पिशवी. तर अशा प्रकारे ताट ठेवून मी गोलाकारामध्ये कापड आणि अस्तर दोन्ही कट करून घेतले. असे कापडाचे दोन भाग आणि अस्तरचे दोन भाग, चार भाग कट करून घेतले. आणि दुसऱ्या प्रकारे ही आपण असं करून घेऊ शकतो. हे पहा, माझा व्हिडिओ डिलीट झाला त्याच्यामुळं पेपरवरती दाखवते. पेपर अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचा आणि पेपरवरती माप बसत नाही तर मी ॲक्च्युली साडेसहा इंच पूर्ण घेतली आहे उंची त्याची. याच्यामध्ये चारच बसते म्हणून चारच दाखवलं तुम्हाला. साडेसहा इंचाचं मार्किंग करून राव गोलाकारमध्ये करून घ्यायचं कॉर्नरपासून आणि असा गोलाकार देऊन घ्यायचा. हे पहा, अशा प्रकारे गोलाकार देऊन घ्यायचा आणि त्यानंतर तो गोल कट करून घ्यायचा. आणि नंतर आपल्याला मधला सेंटरचा गोल घ्यायचा आहे, त्यासाठी एक भाग घ्यायचा आणि त्याला तीन इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. कापडावरती पण तीन इंचावरतीच मार्किंग करून घ्यायचं आहे आपल्याला. तर अशा प्रकारे गोलाकार देऊन तोही कट करून घेतला. मधल्या भागाचा एकच भाग घ्यायचा, एकाच भागाचा असा मधला गोल फक्त कट करायचा आहे, दुसरा भाग कट गोल कट करायचा नाही, फक्त एकच भागाचा गोल कट करून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला वरती एक पट्टी जोडायची आहे, तर त्यासाठी मी एक वेगळ्या कापडाची पट्टी घेतलेली आहे आणि त्याला आतमध्ये अस्तर जॉईन केलेले, ते दोन्ही पूर्ण टीप मारून घेतली. साधारण दोन ते अडीच इंचाची पट्टी आहे ती. अशा प्रकारे आतमध्ये फोल्ड करून व्यवस्थित टीप मारून घेतलेली आहे. आता याला अस्तर जोडून घेतले आणि मधला गोल गोल कट केलेला आहे. तर आपल्याला वरती पट्टी ही जोडून घ्यायची, त्याच्यासाठी त्या गोलचा भाग जो आहे तो मध्ये ठेवायचा आणि पट्टी खालच्या साईडला एक आणि वरच्या साईडला एक अशा प्रकारे ठेवून आपल्याला गोलाकारमध्ये त्याला शिवून घ्यायचं आहे. शेवट शेवटी आल्यानंतर कापड आतमध्ये फोल्ड करता येईल एवढंच कापड ठेवायचं आणि बाकीचं कट करायचं आणि आतमध्ये फोल्ड करून नंतर पुन्हा टीप मारायची आणि तिथे लॉक करून घ्यायचं, जेणेकरून धागे निघणार नाही आणि ती पट्टी उसवणार नाही. तर त्यावरती पुन्हा आपल्याला एक दाबटीप देऊन घ्यायची. हे पहा, वरती आपल्याला नाडी टाकायची आहे, त्याच्यासाठी तयार झालेलं आहे. तर आपल्याला फ्रिल करायची आहे, त्याच्यासाठी ही पट्टी तीन इंचाची पट्टी घेतलेली आहे आणि ती दोन पट्ट्या घेऊन जोडून घेतली आहे आणि अशा प्रकारे ती पट्टी मी फोल्ड करून टीप मारून घेतलेली आहे. आणि आता आपण अशा प्रकारे फ्रिल फ्रिल तयार करून घेणार आहे. छोट्या छोट्या आपल्याला अशा चुन्या तयार करायच्या आहेत.
आणि त्यानंतर मी यावरती जोडून घेणार आहे. तर फ्रिलची जी बाजू आहे ती आतमधल्या साईडला तोंड करून अशी जोडून घ्यायची. हे पहा, साईडचे धागे नंतर कट करून घ्यायचे आणि जो दुसरा भाग होता तो उलटा ठेवायचा, म्हणजे अस्तर वरती आणि जो मेन पार्ट आहे तो आतल्या साईडला ठेवून त्याला टीप मारून घ्यायची. आता हे पहा, साईडचे झा जे कापडाचे धागे निघतात त्याच्यासाठी आपण ह्याला गोट घालून घेणार आहेत, म्हणजे जेणेकरून ते तांदूळ तांदूळ अडकू नये आणि धागे पण निघू नयेत. अशी सरळ पट्टी काढून घेतली आहे आणि त्याची मी आधी टीप मारून घेते, नंतर असा मोठा असा जाडसर गोट घालून घेणार आहे. हे पहा, अशा प्रकारे मी याला गोट घालून घेतला आहे, करून याच्यामध्ये तांदूळ पण अडकत नाहीत आणि कपड्याचे धागे पण निघत नाहीत. त्याला आता अशा प्रकारे उलटून घ्यायचं आहे आणि आपण त्याच्यावरती नंतर लेस बसवून घेणार आहे. हे पहा, अशा प्रकारे लेस बसवून घेतली आहे आणि आता याच्यामध्ये आपण नॉट टाकणार आहे. रेडीमेड मी not टाकलेली आहे आणि त्याला खाली लटकन बनवून घेतलेले आहेत. लटकन बनवून असे लटकन जोडून घेतले. अशा प्रकारे आपला ओटीचा बटवा तयार झालेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.